भरत ललवाणी यांनी जाणून घेतल्या शनीपेठमधील समस्या. अमळनेर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून प्रभाग क्रमांक 3 ब चे उमेदवार भरतकुमार ललवाणी यांना मिळत असलेला पाठिंबा पाहून विरोधकांची धडकी भरवली गेली आहे. शहरातील शनीपेठ परिसरातील विविध मूलभूत समस्या जाणून घेण्यासाठी प्रभाग 3 ब चे उमेदवार भरतकुमार ललवाणी यांनी 22 रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास दौरा केला. नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांनी परिसरातील अडचणींचा सविस्तर आढावा घेतला. दौऱ्यादरम्यान नागरिकांनी रस्त्यांची दुरवस्था, पाणीपुरवठ्याच्या तक्रारी, गटार व्यवस्थेतील अडथळे, परिसरातील स्वच्छतेची अपुरी व्यवस्था या अनेक समस्या मांडल्या. ललवाणी यांनी प्रत्येक नागरिकांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेत त्वरित उपाययोजनेसाठी आवश्यक त्या नोंदी केल्या. परिसराचा सर्वांगीण विकास आणि मूलभूत सोयीसुविधा सक्षम करणे ही आपली प्राथमिकता राहील, असे आश्वासन भरत ललवाणी यांनी यावेळी व्यक्त केले. शनीपेठ परिसरातील समस्या सोडवण्यासाठी आपण प्रशासनाशी समन्वय साधून प्रभावी प्रयत्न करू, असेही त्यांनी सांगितले. शनीपेठमधील नागरिकांनी त्यांच्या या भेटीचं स्वागत करत त्यांच्यावर विश्वास व्यक्त केला असून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा विशेष महत्त्वाचा ठरला आहे.
थांबा, थांबा, थांबा.
अहो, जो पाईप यायला ना तटून
हा पाईप आहे ना, एवढाच आहे. हे ना, आणि तिकडून ते पाणी वाहतं ना,
तू आता गडरीस नी कोठे टाकशी गडरी बेटा? एक साथ.
त्याच्याकडून वाटलं नव्हतं भाऊ.
तुमना पक्का पाठिंबा आहे का भरत बोले? कोले पाठिंबा कोले?
जोरमाई सांगा.
भरत दादा, तुम आगे बढ़ो. बोलो ना.
भरत दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं भरत.
आमच्या वार्डाचं काही विकास कामं मागच्या वेळेस राहिलेले आहेत. त्याच्यामुळे आता जे नेतृत्व आहे भरत शेठ म्हणून, ते विकास कामं करतील. त्यांच्यावर आमचा 101% भरोसा आहे की ते आमचे कामं वगैरे करणार आहेत. त्याच्यामुळे आम्ही त्यांना पाठिंबा देतोय आणि वार्डाचा विकास कामामुळे पाठिंबा आहे.
तुम्ही उमेदवारी दाखल केली, तुम्ही माघार घेतली का?
हो, घेतली.
का घेतली?
आमच्या वार्डचं विकास काम व्हायला पाहिजे. आमचे राहिलेले कामं जे आहेत, काही रस्ते वगैरे, गटरी, लोकांचे जे समस्या आहेत ते सुटायला पाहिजे. ते आम्ही फक्त भरत शेठमध्ये बघितलेले, म्हणून आम्ही पाठिंबा देतो भरत शेठ.
सर्व समाजाचा पाठिंबा आहे, सर्व प्रभागाचा पाठिंबा आहे.
सर्व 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 समाज, प्रभाग, आमचा ग्रुप वगैरे सगळ्यांचा पाठिंबा आहे.